मोठी बातमी आपण बघतोय, छापेमारीत दोन पेट्या भरून कोट्यावधींची करोडोंची रोकड सापडलेली आहे. आता याची अधिक चौकशी देखील केली जाते. नाशिकच्या धाडीत हे मोठं घबाड जीएसटी विभागाच्या हाती लागलंय. दुसरीकडे आपण बघतोय एकनाथ Khadse आता पत्रकार परिषद घेतात. या पत्रकार परिषदेतनं ते काय खुलासा करतात बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या बातमीकडे आहे आणि विशेषतः एकनाथ Khadse आता यावर काय स्पष्टीकरण देतात, काय आरोप करतात, काय खुलासे करतात हे आपल्याला बघावं लागणार आहे. कारण एकीकडे आपण बघितलं की विरोधकांकडनं सातत्याने टीका होते की खडसेंना आता खडसेंच्या कुटुंबियांना त्यांची किंमत मोजावी लागते. Khadse बोलतायत, थेट जाऊया.
त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता, असं होऊ शकतं. कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्याची वेळ. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी rave party असेल आणि त्या रेव्ह पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल, त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणात आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडत आहे. पण तथ्य समोर येईल आणि याच्यामध्ये काही जावई असो का अन्य कुणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चित आम्ही विरोध करू. बस
हो, एकीकडे राज्यामध्ये जे आहे प्रफुल्ल लोढा प्रकरण गाजते आहे, त्यावरून खरं तर अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत आहे. कालच आपण
सध्या एवढंच, तूर्त एवढं.
ते काल आपण पत्रकार परिषद घेतली, काय वाटतं राजकीय दृष्टिकोनातून असं काही होतंय?
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन डिटेल घेणार आहे मी, मी पुढे पत्रकार परिषद घेणार आहे, डिटेल घेणार आहे, पण येऊ द्या ना सर, फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट येऊ द्या.
मग संजय राऊत म्हणताय कुठे तुम्ही सरकारवर टीका करताय, त्यामुळे कुठेतरी हे अडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी नाथाभाऊ केला जातो.
जनतेच्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही ऐकता मीडियाच्या द्वारे, वृत्तपत्रांच्या द्वारे. मला याच्यावर अधिक काही भाष्य करायचं नाहीये. चल.
हॅलो.
पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि पोलिसांनी सखोल चौकशी करावी, मात्र कुणालाही अडकवण्याचा प्रयत्न या प्रकरणामध्ये होऊ नये. ज्या पद्धतीने तपास सुरू आहे त्या पद्धतीने योग्य प्रकारे हा तपास व्हावा असं मत आत्ताच एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडलेलं आहे आणि यानंतर सुद्धा मी पत्रकार परिषद घेणार आहे आणि या संपूर्ण प्रकरणावरती बोलणार आहे असंही प्रश्न स्पष्ट केलेलं आहे. पोलिसांनी सखोल चौकशी करावी, निष्पक्ष चौकशी करावी आणि माझे जावई जर यामध्ये दोषी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी. जावई रेव्ह पार्टीमध्ये असतील तर त्याचं मी समर्थन करणार नाही असं स्पष्टपणे एकनाथ खडसे यांनी सांगितलेलं आहे. महाजनांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय निघतो या संदर्भात सुद्धा सध्या त्यांना प्रश्न विचारले गेले, मात्र त्यांनी पूर्णपणे बोलण्यास नकार दिलेला आहे. या प्रकरणावरती मी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेईन आणि सविस्तर बोलेल असं एकनाथ खडसे यांनी सांगितलेलं आहे. पुण्यामधून ही धक्कादायक बातमी समोर आली आणि त्यामध्ये एकनाथ खडसे यांच्या जावयाचं नाव समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे. अनेक प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झालेली आहे. मुळात पोलिसांनी सखोल चौकशी करावी या प्रकरणाची अशी मागणी एकनाथ खडसेंनी करतानाच या प्रकरणामध्ये कुणाला अडकवलं घेण्याचा प्रयत्न तर होत नाही ना असाही संशय व्यक्त केलेला आहे. मात्र जावयाचा कोणत्याही प्रकारे मी समर्थन करणार नाही, जर या प्रकरणामध्ये ते असतील तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे.